आता फिशसाठी करी जी आपण बनवणार आहोत ना, fish curry, त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे हे मी तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा हा आहे फिशचा मसाला, म्हणजे घरगुती आहे, तुम्ही मार्केटमध्ये जे अवेलेबल असेल ते सुद्धा वापरू शकता. त्याच्याबरोबर आहे अद्रक लसूण. अद्रक नाही वापरलं तरी चालेल, पण मी वापरणार आहे. 4 ते 5 मिरच्या ह्या कमी तिखट आहेत, तुम्ही 2 घेतलात तरी चालेल. खोबरं ओलं असेल तर उत्तम, नसेल तर सुकंसुद्धा तुम्ही ग्रेव्हीसाठी घेऊ शकता. फक्त त्याच्यात पाणी टाकून लूजवाली अशी ग्रेव्ही तुम्हाला करून घ्यावी लागेल. आणि सोबत वरून ॲड करण्यासाठी कोकम मी घेतलेत, पण ते मी आत्ताच तुम्हाला दाखवते, ठीक आहे. तर हे सगळे साहित्य आहे ना ते मी मिक्सरला बारीक करून घेते. फिश करीसाठी जो आपण मसाला मिक्सरमध्ये वाटून घेतला होता तो तयार झाला आणि तो असा आता दिसतो आहे. तो आपण आता फोडणीला घालणार आहे. त्याच्याबरोबर हा हिरवा मसाला आपण फ्राय आणि करीचे जे आता फिश आपल्याला मॅरिनेट करायचे आहेत ना त्याच्यासाठी वापरणार. तर याच्यामध्ये मी टाकलं आहे कोथिंबीर, मिरची, लसूण आणि आलं. आलं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालतं, ठीक आहे. तर हे आपण आता मॅरिनेट व्यवस्थित करून घेऊया आणि पुढच्या प्रोसिजरला सुरुवात करूया. आता बघा, जे करीचे फिश आहे ना त्याला मी इथे मॅरिनेट करून घेते थोडंफार, कारण ते आपण डायरेक्ट नाही ॲड करू शकत, म्हणून मी इथे मॅरिनेट करून घेते. तर हळद, मीठ आणि हिरवा मसाला मी त्याला आता लावणार आहे. 1, 2, 3, 4 आणि हा आहे 5. हे 5 आणि हा एक शेपटीचा भाग आहे 6. तर हे जे आहेत ना ते मी हळद, मीठ आणि हिरवा मसाला टाकून मॅरिनेट करून घेते. त्याच्याबरोबर 2 डोके आहेत ना ते सुद्धा स्वच्छ करून घेते. तर हे बघा, एवढे पीस मी घेते ग्रेव्हीसाठी. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण टाकणार आहोत हिरवा मसाला, तर एवढा पुरे आहे. त्याच्याबरोबर आपण टाकणार आहोत हळद, अर्धा चमचा हळद, आणि हे मी काळं मीठ घेते अर्धा चमचा आणि ते सुद्धा याला लावून घेते. अर्धा तास आपण ठेवून द्यायचं आहे करी फोडणीला घालायच्या आधी, ठीक आहे. तर हे छान आपण मिक्स करून घेऊया हाताने. हे बघा, असं त्याला अगदी व्यवस्थित मुरलं पाहिजे म्हणून हे आपण लावून घेतो. रश्श्यामध्ये ते लागणारच आहे पुन्हा त्याला मसाला, पण तरीसुद्धा आपण आधी थोडं त्याच्यामध्ये मिक्स करून घेतो. चांगल्या पद्धतीने असे मिक्स करून ठेवले की करीमध्ये लवकर सोडले तरी त्याला टेस्ट येते. तर हे मॅरिनेट करून झालेलं आहे.
फिश करीसाठी हा आपण पॅन ठेवलेला आहे थोडा खोलगट, आणि त्याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल घेत आहोत, एवढं पुरे आहे. तेल गरम झालं आहे, याच्यामध्ये आपण ठेचलेला थोडासा लसूण टाकूया. लसूण फोडणीला टाकल्याशिवाय फिश करीला टेस्ट येत नाही, म्हणून मी कुठल्याही मच्छीच्या कालवणामध्ये लसूण टाकतेच. तुम्ही ग्रेव्हीमध्ये घेतलं तर याच्यामध्ये कमी टाकला तरी चालेल. हा थोडासा फ्राय होऊ दे, थोडासा गोल्डन असा रंग आला ना याला की आपण त्याच्यामध्ये मग मसाला टाकूया. आता या करीला सुंदर कलर यावा म्हणून हा आपला घरगुती लाल मसाला जो आहे तो टाकूया, साधारण 2. आणि त्याच्यातच हे ग्रेव्हीसाठी बनवून ठेवलेलं मिश्रण जे आहे ना आपण वाटून घेतलं ते पण ॲड करूया. बघा त्याला कलर सुंदर आलेला आहे. तुम्ही हा जो मसाला मी डायरेक्ट टाकला आहे त्याच्याऐवजी लाल मिरच्या भिजत घालून सुद्धा याच्यामध्ये टाकू शकता, पण ॲक्च्युअल फिशसाठी जो मसाला लागतो तो मी प्रॉपर तयार करून घेतला आहे, म्हणून मी तसं काही करत बसत नाही आहे. तुम्ही तसंसुद्धा करू शकता. हा छान फ्राय होऊ दे, मग आपण याच्यामध्ये मॅरिनेट केलेले फिशचे पीस आहेत ते टाकूया. बघा आता 2 ते 3 मिनटं आपण हे फ्राय करून घेतलेलं आहे आणि मसाल्याचं टेक्स्चर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आलेलं आहे. याच्यात आपण वरून कोथिंबीर ॲड करणार आहोत सगळ्यात लास्ट, म्हणून आता काही टाकत नाही, मॅरिनेट केलेले फिश टाकायचे आहेत. ठीक आहे, आता व्यवस्थित मसाला असा ब्राऊन एकदम झालेला आहे, तर याच्यामध्ये हे फिश ॲड करूया आपण आणि त्याला थोडं तेलामध्ये नाही परतून घेऊया, म्हणजे असे फुटल्यासारखे होणार नाहीत ते, आणि मगच पाणी याच्यामध्ये ॲड करूया. फिशला जास्त हलवायचं नसतं कारण ते फुटू शकतात आणि फुटल्यानंतर ते रश्श्यामध्ये पूर्ण मिक्स होऊ शकतात ना फुटून, तर ते फिश जास्त हलवायचे नाही आहेत, पण हलवताना काळजी घ्यायची, हलवले तर व्यवस्थित हलवायचे आहेत, भाजी नाही आहे ती, तर तशा पद्धतीनेच आपण हलवून घेऊया. ठीक आहे, आता फिशसुद्धा थोडे असे शिजत आले आहेत, त्याचा कलर दिसतोय आपल्याला. थोडं तेलामध्ये असं फ्राय केल्यानंतर त्याच्यात वरून आपल्याला जे राहिलेलं वाटण आहे ना ते भांडं धुवून याच्यात पाणी मिक्स करायचं आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. आता मस्त फिश थोडे त्याच्यामध्ये फ्राय झालेले आहेत, तर आपण ना ह्याच्यामध्ये त्या भांड्यामध्ये धुवून घेतलेलं पाणी ॲड करूया. तुम्हाला करी किती घट्ट हवी आहे आणि किती पातळ हवी आहे ते तुम्ही तुमच्या अंदाजाने त्याच्यामध्ये पाणी टाका. आणि मॅरिनेट करताना आपण जे मीठ टाकलं होतं त्याच्यापेक्षा जर तुम्हाला जास्त मीठ त्याच्यामध्ये टाकायचं असेल तर रस्सा उकळायच्या आत टाका. आता बघा करीला आपल्या उकळी येत चाललेली आहे. याच्यामध्ये मीठ आणि कोथिंबीर, त्याच्याबरोबर 2 ते 3 कोकम आपण टाकणार आहोत. मी सुरुवातीलाच तुम्हाला दाखवले होते हे आंबटपणासाठी. काही जण कोकम नसतील तर चिंचेचा कोळसुद्धा टाकू शकतात, पाण्यामध्ये भिजवून त्याचं पाणी टाकायचं. हे मी डायरेक्ट असे ॲड करणार आहे. तर हे मी आता उकळतानाच ॲड करते याच्यामध्ये, म्हणजे त्याची टेस्ट प्रॉपर उतरेल याच्यामध्ये. तुम्ही आगळसुद्धा वापरू शकता, अवेलेबल असेल तर. माझ्याकडे आता नाही आहे तर मी कोकम टाकले त्याच्यामध्ये. छानपैकी उकळी येत आहे. आपण जरा 5 मिनटं असंच ठेवून देऊया. आता बघा एकदम सणसणीत उकळी येते. गॅस थोडा लो ठेवायचा आहे. फिशला जास्त फास्ट ठेवलं तर फिश फुटू शकतात ना. बघा आता आपण वरून त्याला कोथिंबीर टाकूया थोडी. आता शिजले आहेत फिश आपले, तर याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करूया आपण. आता आपण गॅस पूर्ण बंद करून घेतलेला आहे, कारण गॅस पूर्ण बंद केल्याशिवाय आपल्याला करी दाखवता येणार पण नाही. तर अशा प्रकारे आपली ही फिशची करी रेडी आहे.